सामाजिक असो किंवा राजकीय, इथे होते प्रत्येक प्रश्नाचं समुपदेशन आणि त्यामुळे प्रेक्षकांशी वाढले ऋणानुबंध. ऋणानुबंध असेच अविरतपणे वाढू द्या, साथ अशीच लाभू द्या. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक.
आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये अविरतपणे सेवा देणारी सी चोवीस तास या वृत्तवाहिनीला पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अकरा वर्ष पूर्ण होत आहेत आणि ही वृत्तवाहिनी बाराव्या वर्षामध्ये पदार्पण करीत आहेत. त्यानिमित्त सी चोवीस तास या वृत्तवाहिनीला मी माझ्या शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथभाई शिंदेसाहेब तसेच संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक यांच्या वतीने, तसेच मी राहुरी तालुका उपप्रमुख प्रशांत खळेकर माझ्यातर्फे, खळेकर परिवारातर्फे, संपूर्ण ग्रामस्थ तसेच अहिल्यानगर जिल्हा राहुरी तालुका शिवसैनिकांच्या वतीने अकरावा वर्ष संपून बाराव्या वर्धापन दिनात पदार्पण करीत आहे. त्यानिमित्त मी सी चोवीस तासला वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आजपर्यंत सी चोवीस तास या वृत्तवाहिनीने तळागाळातील जनतेचे प्रश्न हे वृत्तवाहिनीवर झळकून ते त्यांची योग्यपणे दखल घेतली. तसेच ते गोरगरिबांचे प्रश्न मार्गी लावण्यामध्ये सी चोवीस तासचा हा मोलाचा वाटा आहे. त्यामुळे मी बाराव्या वर्षात पदार्पण करीत असणाऱ्या सी चोवीस तास या महाराष्ट्रातील अग्रणीय वृत्तवाहिनीला वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. स्वातंत्र्य दिनाच्या एकोणऐंशीव्या वर्षामध्ये पदार्पण करीत आहोत. या स्वातंत्र्य दिनाच्या मी माझ्या शिवसेना पक्षाच्या वतीने तसेच राहुरी तालुका शिवसेना तसेच प्रशांत बाळासाहेब खळेकर शिवसेना राहुरी तालुका उपप्रमुख माझ्या वतीने सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या मंगलमय शुभेच्छा देतो. आपला स्वातंत्र्य दिन चिरायू हो हीच अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.